सध्याच्या जगात मानवता नष्ट होत आहे की काय, अशा पद्धतीचे सर्वत्र वातावरण निर्माण होत असतानाच आरंभ फाउंडेशनच्या मतिमंद व अपंग शाळेमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती राष्ट्रपुरुष जयंती उत्सव समितीतर्फे साजरी करण्यात आली. मुलांमध्ये मिसळून त्यांच्यात उत्साह व आनंद निर्माण करून मानवता जपण्याचे आरंभ फाउंडेशन व जयंती उत्सव समितीचे उत्कृष्ट काम कौतुकास्पद असून मानवता जपणे हीच खरी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना ठरेल, असे उद्गार नवी मुंबई सहकारी बँकेचे उपाध्यक्ष व थोर समाजसेवक माननीय श्रीकांत शिंदे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात बोलताना सांगितले. सदर प्रसंगी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित करून छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ह्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते मतिमंद व अपंग मुलांना फळ, मिठाई व शालेय वस्तूंचे वाटप यावेळी करण्यात आले. तर सदर प्रसंगी राष्ट्रपुरुष जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार मोहन वाघमारे, आरंभ फाउंडेशनचे श्याम पंडित, उद्योगपती व आरंभ फाउंडेशनचे संचालक अरविंद पुजारा, ज्येष्ठ पत्रकार व वार्तांकन साप्ताहिक वृत्तपत्र व डिजिटल न्यूज चॅनलच्या संपादिका सौ सोनल नलावडे पुणेकर, साहित्यिक व कामगार नेते राजेंद्र बनसोडे, दैनिक नवराष्ट्र वृत्तपत्राचे मिलिंद सकपाळ, सौ राखी पंडित, aajchiudyog nagri news चॅनलच्या संपादिका रुपाली वाघमारे यांची विशेष उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उमेश सकट, मिलिंद तोरणे, aajchiudyog nagri news चॅनलच्या प्रतिनिधी निशा ढेंगळे, संस्थेचे मॅनेजर, शिक्षिका यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यात मेहनत घेतली.
दरवर्षी ज्येष्ठ पत्रकार वाघमारे साहेब अण्णाभाऊ साठे यांची जयंती इथेच आणि याच जागेवर सेलिब्रेट करतात आणि ते खूप खूप म्हणजे चांगलं आहे की हे जी छोटीशी शाळा आहे पण खूप मोठी सामाजिक सेवा आहे. कारण ह्या ज्या फिजिकली चॅलेंज लोकांसाठी स्वतःचा त्याग त्या लोकांनी केलेलं आहे, हे पंडित कुटुंबियांनी, ते वाखाणण्यासारखं आहे. आणि त्या शाळेमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आणि त्याग आहे. आणि ह्या लोकांकडे, ह्या ज्या मुलांकडे बघण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने एक विशेष लक्ष दिलं पाहिजे. कारण नवी मुंबई महापालिकेची जी एक शाळा आहे तिथे खूप गर्दी आणि गचडी आहे, तिथं त्यांना ऍडमिशन पण मिळत नाही. पण ती जी मुलं आहेत ते इकडे येतात आणि त्यांना ह्यांनी आश्रय दिलेला आहे. आणि आता नाईक साहेबांना किंवा असे जे नवी मुंबईचे जे मोठे लोक आहेत त्यांना आपण विनंती करूया या माध्यमातून आणि तुमच्या पत्रकारितेमधून की या मुलांसाठी काळजी घेण्यासाठी अतिशय सुसज्ज अद्ययावत फॅसिलिटी केंद्र बनवावं असं या निमित्तानं मला सुचवावंसं वाटतंय. धन्यवाद.
ठिकाणी अपंग दिव्यांग मुलं शाळा शिकतात आणि या ठिकाणी पंडित मॅडम आणि त्यांचे मिस्टर श्याम हे या ठिकाणी खूप असं त्या मुलांसाठी मेहनत घेतात, त्यांची सुधारणा करते, परिवर्तन करण्यासाठी. आता मगाशीच एक पालकाशी मी बोलताना त्यांनी सांगितलं या ठिकाणी त्यांचा मुलगा बोलत नव्हता, तो बोलायला लागला. हे खूप मोठं काम आहे, कारण का यांना एक पुण्याचं काम करतात. आणि अशा ठिकाणी आपण अनेक मोठे मोठे कार्यक्रम घेतो, हजारो लाखो रुपये जयंतीसाठी उडवतो. पण खरं म्हणजे ही खरी जयंती की जे मुलांना पण त्याच्यामध्ये आनंद मिळतो आणि त्यांच्या पावतं पण अण्णाभाऊ साठे किंवा स्वातंत्र्य दिवसाचे विचार हे त्यांच्या मुलापावतर जातात. तर यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी हे करतो, मुलांना आनंद होतो, तर मुलांना आम्ही मिठाई वाटतो, नंतर फळे वाटप हे करतो, तसंच शालेय वह्या वाटपाचा असा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी घेतला जातो. तर या ठिकाणी आम्ही विशेष म्हणजे या ठिकाणी अपुरी जागा तरीही आमचे मित्र अरविंद पुजारा याने या मंडळासाठी, या संस्थेसाठी खूप त्यांची मेहनत आहे. ते आणि श्याम आणि पंडित मॅडम हे खूप मोठं काम करतात. त्यांना खरोखर आमच्या शुभेच्छा असतील. आणि त्यासाठी प्रत्येक जे समाजातील दानशूर आहे त्या व्यक्तीनं या ठिकाणी अशा संस्थेला मदत करावी. कारण का आज देशामध्ये काळा पैसा भरपूर आहे, काळा पैसा संपूर्ण आहे, पण देण्याची दानत कुणाकडे नसते. आज अशी जी संस्था आहेत त्या संस्थेलाही केलं तर पुण्य होईल. कारण का आज एका एका ज्याला नको त्यांच्याकडे करोड लोक असे करोड पैसे असे पडलेले आहेत. मागे एका मला वाटतं इंजिनियरच्या घरावरती धाड टाकली, त्यावेळेला त्याच्या काहीतरी 300 करोड रुपये नुसत्या नोटा मिळाल्या. म्हणजे काय करायचं का त्यांना, का वरती घेऊन जायचे आहेत का? <laughs> तर असे तर काहीतरी समाजासाठी देणं लागतो, हे प्रत्येकाने आपल्या मनामध्ये बिंबवलं तर खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होईल. अण्णाभाऊ साठेचं विशेष म्हणजे ते 1.5 दिवस शाळेत गेले आणि नंतर ते नाईटला शिकले आणि हमाली करताना जे दुकानाचे बोर्ड होते ते वाचत वाचत ते वाचत शिकले आणि त्यांनी 37 कादंबऱ्या, अनेक नाटकं, लोकनाट्य, शाहिरी ते करून आज आपल्या महाराष्ट्रातील एकाही साहित्यिक त्यांच्या गुडघ्यापर्यंत पण उभा राहू शकत नाही. पण ह्या व्यक्तीला जातीच्या नावाखाली, कारण कधी मातंग आणि मागासवर्गीय असल्यामुळं त्यांना कुठल्याही शासनाने गौरव केला नाही किंवा ही साहित्यिक आहे जे चोर साहित्यिक आहे त्यांनी कधीही त्यांचा गौरव कुणी केला नाही, हे खूप चुकीचं आहे. तर अशा साहित्यिकाचा गौरव व्हावा आणि अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्या इतर साहित्य वाचल्यानंतर जे मला त्याच्यातून स्फूर्ती मिळाली आणि मी आता माझा एक कथासंग्रह लिहिला आहे आणि तो कथासंग्रह अबुधाबी येथे विश्व आंबेडकरी साहित्य संमेलन दुबई, अबुधाबी येथे होत आहे आणि त्या संस्थेच्या थ्रू मी अबुधाबीला तिकडे जाणार आहे आणि 7 नोव्हेंबर रोजी माझ्या नारबा लिहितो या कथासंग्रहाचं त्या ठिकाणी प्रकाशित मी करणार आहोत. हे अण्णाभाऊ साठेंच्या प्रेरणेमुळे मला हे झालं, कारण का मी काय लिहित गेलो त्यामागं अण्णाभाऊ साठे यांचं पण प्रेरणा आहे. तर मी हे करून जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात प्रथम मी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देईन. आज राष्ट्रपुरुष जयंती उत्सव समितीद्वारे मला इथे बोलवण्यात आलेलं आहे प्रमुख पाहुणे म्हणून. मी समितीच्या सर्व सदस्यांचे खूप आभार मानेन, स्पेशली मोहन वाघमारे सर, जे गेले कित्येक वर्षापासून, मी आताच मॅडम बोलल्या की गेल्या 10 वर्षापासून सर इथे नियमितपणे हा सामाजिक उपक्रम हाती घेतात. आज ही जी संस्था आहे ती मतिमंद मुलांची संस्था आहे आणि या संस्थेमध्ये येऊन ते दरवर्षी न चुकता या समितीचा उत्सव साजरा करतात आणि लहान मुलांना शालेय शैक्षणिक वाटप असतो, खाऊ वाटप त्या करतात, प्रेमाने त्या मुलांमध्ये हा जो दिवस आहे तो साजरा करतात. मला फार अतिशय गर्व वाटतो, आनंद वाटतो आहे की सर अशा प्रकारचे कार्यक्रम हाती घेतात. <coughs> इथे आल्यानंतर आता नुकतंच एक पालक बोलत होते की हे जी संस्था आहे, डे केअर संस्था आहे आणि ते मुलांचं संगोपन खूप चांगल्या प्रकारे केलं जातं. 3 टीचर आहेत आणि खूप छान प्रकारे मुलांना सांभाळतात. आणि मी जेव्हा इथे बघितलं तर मला नाही वाटत ते मतिमंद मुलं आहेत, ते मला खूप नॉर्मल मुलं वाटली. तर काही ठिकाणी अशा मुलांना लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो वेगळा असतो. तर मला हेच म्हणायचं आहे की थोडासा दृष्टिकोन लोक माणसाने बदलला पाहिजे, कारण हे पण हे आपल्यातलेच एक आहेत आणि जसं आपण यांना शिकवू तसं ते डेव्हलप देखील होतात. मी बघितलंय की पुष्कळ मुलं इथे डेव्हलप झालेली आहेत. आणि आज सरांनी एक खंत इथे व्यक्त केलेली आहे की ही जागा आहे, स्टुडंट वाढत चाललेले आहे, कारण संगोपन चांगलं असल्यानंतर निश्चितच आई वडील चांगल्या संस्थेमध्ये आपल्या मुलांना पाठवतात. तरी जी छोटीशी जी जागा आहे त्या जागेसाठी त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मॅडम तुमच्या परीने जे काही पाठपुरवठा करता येतो आहे, मंत्री असो किंवा आमदार खासदार असो, त्यांच्याकडे तुम्ही जागेसाठी पाठपुरवठा करा. तर नक्कीच आम्ही इकडचे जे स्थानिक आमदार असतील, गणेश नाईक साहेब असतील किंवा मंदाताई असतील, त्यांच्याशी बोलून आम्ही नक्कीच त्याच्यासाठी काय करता येईल किंवा कसा पाठपुरवठा करता येईल त्याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. आणि पुन्हा एकदा मी या संघटनेच्या सर्व सदस्यांना त्यांच्या कामाबद्दल शुभेच्छा देते. Thank you.
सांगतो, जेव्हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण जेव्हा रशियाला गेले, रशियाला गेले असताना यशवंतराव चव्हाणांना तिथल्या प्रधानमंत्र्यांनी विचारलं की बाबा आमचे अण्णाभाऊ कसे आहे? तर यशवंतराव चव्हाणांना काय समजेना काय झालं नेमकं का. तर ते म्हणाले की मी जेवणच्या दुपारनंतर सांगतो. मग त्या दरम्यान आपले लाडके मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या महाराष्ट्रात आपल्या सचिवाला फोन केला, अण्णाभाऊ कोण आहे, कोण आहे ते अण्णाभाऊ. मग त्यांनी सगळी माहिती पुरवली.
आणि अण्णाभाऊ साठे हे चांगले आहेत आणि सगळं व्यवस्थित त्यांनी सांगितलं. अण्णाभाऊचा पुतळा रशियामध्ये आहे आणि ज्या ठिकाणी थांबायचे तिथं प्रधानमंत्री आमचे लाडके देशाचे इंदिरा गांधी थांबायचे. अशा ठिकाणी अण्णाभाऊंचं जे काम आहे खूप मोठं काम आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, अण्णाभाऊवर या साहित्यिकाने प्रचंड अन्याय केलेला आहे. अण्णाभाऊंचं जे साहित्य उजवं आहे त्या साहित्यावर निदान साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला पाहिजे अशी आमची साहित्यिक म्हणून मी ठाम मागणी.
पहले पता जो वो कर रहे हैं सोशल सर्विस जो भी कर रहे हैं वो, और सुन में जितने मेरे को मालूम पड़ा कि स्कूल को और बढ़ा रहे हैं और अच्छा है, बढ़िया है। और दूसरी बात है, मेरे लड़के के बारे में आप बोलूँगा तो पहले जब आया था बोल नहीं पा रहा था, तब मुंह खोल नहीं पाता था। इधर आने के बाद बहुत सारा चेंजेस मैंने देखा उसको, उसके अंदर वो फिर मैं ऐसे ऐसे बोलने लगा, तो इनके एसोसिएशन में रहते हुए वो चीज़ मैंने देखा है और हकीकत देखा है, it's fact. और मेरे को ये होता था कब बोले वो, कब बात करे, कुछ मुंह खोले, कुछ बोले। आज इधर आने के बाद मैंने देखा कि ये मैडम जो है खड़े और जो भी इनका टीचर्स है उनके हेल्प के द्वारा आज वो बोल पा रहा है। ये मेरे को एक बहुत अच्छी बात लगा कि मैं जो लड़का बोल नहीं पा रहा था आज बोल पा रहा है।
राष्ट्रपुरुष जयंती उत्सव समिती नवी मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय वाघमारे साहेब, मोहन वाघमारे साहेब आज या आमच्या आरंभ फाउंडेशनच्या ट्रस्टमध्ये सेंटरमध्ये गेली 10 वर्ष सातत्याने हा सामाजिक उपक्रम राबवत आहेत. मुलांना कसं आनंदित ठेवायचं ते त्यांच्याकडून शिकलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळी जे त्यांचं सहकार्य लाभतं मुलांना, शैक्षणिक असो किंवा समाजातून काही घटकांना इथे आणून त्यांना डोनेशन देण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम आणि मदत करण्याचं काम हे आज वाघमारे साहेब आमच्या संस्थेसाठी करतायत, आरंभ फाउंडेशनसाठी. तसेच वाघमारे साहेब एक खूप मोठे पत्रकार आहेत आणि त्यांच्या वयानुसार आज त्यांचा हा बोलबाला खूप मोठा आहे आणि ते एवढे मोठे पण असून त्यांनी कधी आपलं मोठेपण दाखवलं नाही. मोठेपण दाखवलं ते फक्त सामाजिक कार्यामध्ये दाखवलं आणि आज हे साऱ्या सामाजिक कार्य सातत्याने ते करत आहेत. आज वय जरी झालं तरी त्यांचं जे कार्य आहे ते कार्य कधी न थांबणारं आहे आणि अशा मुलांसाठी ते कायमस्वरूपी कार्य करत असतात. त्याबद्दल आज त्यांनी हा कार्यक्रम उपक्रम घेतलाय. मुलांना वह्या वाटप केलं, त्याच्यानंतर खाऊ वाटप केलं, मुलं खुश झाली, ते खुश झाले, आम्ही खुश झालो, सगळा परिवार खुश झाला. असंच त्यांच्या जीवनात त्या वैयक्तिक जीवनात पण ते खुशी राहावं, त्यांचा परिवार पण खुशी राहावं, असं आरंभ फाउंडेशनतर्फे मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲक्च्युली मी 6 महिने झाले इथे जॉईन झालेली आहे. आल्यानंतर मला अतिशय म्हणजे असं पहिल्यांदा मी पहिली नॉर्मल स्कूलमध्ये होते. तिथे आल्यानंतर जरा मुलांकडे पाहून मला जरा असं वेगळं फील होत होतं. पण आल्यानंतर ह्या मुलांचं बोलणं, यांचा स्वभाव, यांची मुलांमध्ये एकमेकांबरोबर मिसळण्याची क्षमता, आनंद खूप मला खूप छान वाटलं इथं आल्यापासून. आणि घरी राहण्यापेक्षा मला इथे येऊन इतका आनंद होतो, पूर्ण माझं माइंड फ्रेश होतो इथे आल्यावर. खूप छान वाटतं मला, असं वाटतं इथून घरी जाऊच नाही. खूप आनंद होतो मला इथे. ऍक्च्युली कसं नॉर्मल मुलांना सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या की समजतात, लगेच ते कनेक्ट होतात आपल्याशी. पण या मुलांना कसं प्रत्येक वेळी आपण सांगावं लागतं, समजून घ्यावं लागतं. ह्या गोष्टी त्यांच्या लगेच लक्षात येत नाहीत. आपल्याला परत परत त्या मुलांना सांगाव्या लागतात, पण ते होतात. आपलं एकदा कनेक्शन झालं मुलांशी, टीचर आणि स्टुडंटमध्ये, की मग ते लगेच आपल्याला कनेक्ट होतात.
मी ह्या शाळेमध्ये 2 वर्षापासून आहे आणि म्हणजे ह्या फील्डमध्ये मी आहे 6 वर्षापासूनच, पण या शाळेमध्ये 2 वर्षापासून आलेली आहे. आणि माझं मुलांसोबत बॉन्डिंग खूप छान आहे, म्हणजे खूप छान आम्ही एकमेकांशी बॉन्डिंग होतो मुलं आणि मी. छान आहे आणि इथे खूप छान वाटतं शाळेत आल्यावर. अनुभव तर खूपच छान, म्हणजे काही असं बोलतात प्रश्नच नाहीये.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.